संतोष देशमुख कुटुंबियाला न्याय मिळणार का? वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगला शिक्षा होणार का? की त्यांच्यावरील मकोका हा गुन्हा रद्द होऊन त्यांना जामीन मिळणार? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं सध्या कोणाकडेच नाहीत. सगळ्यांच्या नजरा खिळल्या आहेत त्या न्यायालयाकडे. न्यायालयामध्ये सोमवारी सरकारी पक्ष आणि वाल्मिक कराड अँड गँगचे वकील यांच्यामध्ये जोरदार हाय व्होल्टेज ड्रामा झाला. नेमकं न्यायालयात काय घडलं याबाबतच आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी खंडणीमध्ये आडकाठी येत असल्याच्या कारणावरून निर्घृण हत्या करण्यात आली. सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे आणि इतरांनी ही हत्या वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून केली असं तपासात पुढे आलं. आणि त्यानंतर 21 ते 22 डिसेंबर रोजी विष्णू चाटेला अटक करण्यात आली. त्यानंतर 31 डिसेंबर रोजी स्वतः वाल्मिक कराड हा सरेंडर झाला आणि तेव्हापासून वाल्मिक कराड, विष्णू चाटे तसेच सुदर्शन घुले आणि सांगळे यांच्या विरोधात बीडच्या मकोका न्यायालयामध्ये खटला सुरू आहे. या खटल्यासाठी गेल्या 8 महिन्यामध्ये साधारणपणे 6 ते 7 वेळा विशेष सरकारी वकील ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम हे देखील बीडला येऊन बहस करून गेलेले आहेत. सोमवारी म्हणजे 18 ऑगस्ट 2025 रोजी जी सुनावणी पार पडली ती 13वी सुनावणी होती किंवा 14वी सुनावणी होती. न्यायालयाकडे आता महाराष्ट्रातील सर्व लोकांच्या नजरा लागल्या आहेत, कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांना फाशी व्हावी अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. आणि त्याच पद्धतीनं आपण निर्दोष आहोत, आपल्याला या गुन्ह्यामध्ये अडकवलं जात आहे असा दावा वाल्मिक कराड अँड गँगकडून केला गेला आहे. सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कोर्टाची कारवाई सुरू झाली. दोन्हीकडून युक्तिवाद करण्यात आले. सुरुवातीला वाल्मिक कराड यांचे वकील सत्यव्रत जोशी आणि शहा या दोघांनी वाल्मिक कराड आणि चाटे यांचं डिस्चार्ज पिटिशन फायनल करण्यात यावं, त्यावर निर्णय देण्यात यावा आणि त्यांच्यावरील मकोका हटवण्यात यावा अशी मागणी केली. त्यासाठी त्यांनी वाल्मिक कराड हा सराईत गुन्हेगार नाहीये, वाल्मिक कराडचा या सगळ्या प्रकरणामध्ये दूरदूरपर्यंत कुठेही संबंध नाहीये. सुनील केदू शिंदे या आवादाच्या मॅनेजरनं जी तक्रार दिली होती किंवा त्याने जे काही पुरावे दिलेले आहेत किंवा सरकारी पक्षाच्या वतीने जे काही पुरावे मांडलेले आहेत ते पुरावे तद्दन खोटे आहेत, ते बनावटी तयार केलेले आहेत. 15 तारखेला या दोघांमध्ये बोलणं झाल्याचा पुरावा दाखवला जातोय. वास्तविक पाहता 29 तारखेला ही घटना किंवा हे बोलणं झालं होतं, अशी बाजू आरोपीच्या वकिलांनी म्हणजे ॲडव्होकेट जोशी यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. तसेच विष्णू चाटे असेल किंवा इतर जे आरोपी आहेत त्यांचा आणि वाल्मिक कराड याचा फक्त राजकीय संबंध असेल, पण थेट कुठल्याही गुन्ह्यामध्ये किंवा कुठल्याही खंडणीच्या प्रकरणामध्ये किंवा इतर कुठल्याही प्रकरणामध्ये त्यांचा कधीही संबंध आलेला नाही. वाल्मिक कराडवर जाणीवपूर्वक राजकीय हेतूनं हे आरोप लावलेले गेलेले आहेत आणि त्याच्यावर लावलेला मकोका हा देखील चुकीचा आहे. मकोकासारखी कारवाई करायची असेल तर संबंधित व्यक्तीविरुद्ध अनेक गुन्हे असायला पाहिजे, त्यामध्ये त्याला शिक्षा झालेली असायला हवी. मात्र 1 वर्षापेक्षा जास्त शिक्षा ज्या गुन्ह्यांमध्ये असते असेच गुन्हे हे वाल्मिक कराडवर आहेत आणि त्यामुळं त्याला मकोकामधून रिलीफ मिळावा, तसेच त्याचं डिस्चार्ज पिटिशन न्यायालयानं स्वीकारावं, अशा पद्धतीनं बाजू तब्बल 1.75 तास या सत्यव्रत जोशी आणि शहा यांनी मांडली. या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे पहिल्यांदाच 3-3.5 तास सुनावणी ही न्यायालयाच्या समोर झाली असेल. यापूर्वी ज्या सुनावण्या झाल्या त्यामध्ये 1-1.5 तास सुनावणी झाली असेल. दोन्ही बाजूच्या वतीनं वकिलांनी आपला पक्ष मांडण्याचा प्रयत्न केला असेल आणि न्यायालयाने पुढची तारीख दिली असेल. पण पहिल्यांदाच 1.75-2 तास आरोपीचे वकील हे त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करत होते किंवा तशा पद्धतीनं मुद्दे मांडत होते आणि त्याला तेवढ्याच जोरदारपणे, तेवढ्याच गंभीरपणे जो काही विरोध केला किंवा प्रतिवाद केला तो ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी. उज्ज्वल निकम यांनी त्यांच्या बाजू मांडताना सांगितलं की हा जो वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती आहे याच्या विरोधात 19 ते 20 गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे आहेत. 307 सारखे 1-2 गुन्हे, 2-3 गुन्हे त्याच्या विरोधात दाखल आहेत. 307 म्हणजेच माणसाचा हाफ मर्डर करणं किंवा त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करणं यासारखे गंभीर गुन्हे आहेत. त्यामध्ये त्याला जामीन जरी मिळालेला असला त्या केसेस या बोर्डावर आलेल्या आहेत. तसेच अनेक प्रकरणामध्ये हे फिर्यादी समोर आलेले नाहीत. या सगळ्या गोष्टी आणि संतोष देशमुख यांची हत्या करण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडने सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, सांगळे यांच्या टीमला एकत्रित केलं. त्यांना काही पैसेच देवाणघेवाण केली. त्यांच्याबरोबर सातत्यानं वाल्मिक कराड हा संपर्कात होता. त्याचे जे काही कॉल डिटेल रिपोर्ट आलेले आहे, जो काही CDR आलेला आहे, त्यामधून सुद्धा हे स्पष्ट झालेलं आहे की वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांचंही ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली त्या दिवशी 5 वाजेपर्यंत फोनवरून बोलणं सुरू होतं. हे सगळे पुरावे सरकारी पक्षाच्या वतीनं न्यायालयासमोर यापूर्वी मांडलेले आहेत आणि आता देखील ते पुरावे न्यायालयाला ग्राह्य धरावेत आणि आरोपीच्या वतीनं जे म्हणणं मांडलेलं आहे की त्यांच्यावरचा मकोका डिस्चार्ज करावा किंवा त्यांचं डिस्चार्ज पिटिशन मान्य करावं, हे साफपणे खारिज करावं, अशी मागणी किंवा अशी विनंती ही सरकार पक्षाच्या वतीनं करण्यात आली. सरकार पक्षाच्या वतीनं सुद्धा जवळपास तास सव्वा तास आपलं म्हणणं किंवा आरोपी किती क्रूर आहेत, आरोपींच्या कशा पद्धतीनं षडयंत्र रचण्याची पद्धत आहे, कशा पद्धतीनं आजपर्यंत आरोपींनी अनेकांना आपल्या वाटेतून काट्यासारखं बाजूला फेकलेलं आहे. तसेच मस्साजोगच्या प्रकरणामध्ये आवादा कंपनीकडून खंडणी मिळत नव्हती आणि ती खंडणी मिळत नाहीये त्याला कारण हे संतोष देशमुख आहेत आणि त्या संतोष देशमुखांना बाजूला केलं, त्यांचा जर का काटा काढला तरच आपल्याला पैसे मिळू शकतात, हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यामध्ये सरकारी पक्षाचे वकील हे यशस्वी झालेत असं दिसून आलं. म्हणजे 3-3.5 तास जी काही सुनावणी झाली त्या सुनावणीनंतर न्यायालयानं मकोका आणि डिस्चार्ज पिटिशन याबाबतचा फैसला किंवा याबाबतची पुढची सुनावणी ही 30 ऑगस्ट रोजी ठेवलेली आहे. अर्थात गणपती बसल्यानंतर वाल्मिक कराड अँड गँग हे जेलमध्ये सडणार की जेलमधून सुटणार हे स्पष्ट होणार आहे. पण प्रायमाफेसी तरी जी काही वकील मंडळींशी आम्ही चर्चा करतोय किंवा जे काही पुरावे सरकार पक्षाच्या वतीनं न्यायालयामध्ये सादर केले जात आहेत, मग त्यामध्ये CDR असेल किंवा फॉरेन्सिक रिपोर्ट असतील किंवा यापूर्वी संतोष देशमुख यांच्यासोबत झालेल्या मारहाणीच्या घटना किंवा वादावादीच्या घटना असतील, या सगळ्यांचा आधार जर का बघितला आणि SIT आणि CIDने जे काही पुरावे न्यायालयामध्ये सादर केलेले आहेत ते जर का पाहिले तर वाल्मिक कराड आणि त्याची गँग या सगळ्या प्रकरणामधून तुर्तास तरी बाहेर येण्याची सुतराम शक्यता नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की वाल्मिक कराड हा निर्दोष आहे हे सांगण्यासाठी प्रत्येक तारखेला किंवा 1-2 तारखेनंतर वकील बदलतोय, नवीन चेहरा समोर आणला जातोय, तो चेहरा त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी पुरेपूर एडी चोटीचा जोर हा वाल्मिक कराडच्या वतीनं लावला जातोय. पुढच्या तारखेला नेमकं काय होणार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये देशमुख कुटुंबाला न्याय भेटणार की वाल्मिक कराड बाहेर मोकळा सुटणार हे कळेलच. तुर्तास इथंच थांबूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.